Mahatma Phule आणि Savitribai Phule यांनी पुण्यातील भिडेवाड्यामध्ये 1 जानेवारी 1848 रोजी मुलींची पहिली शाळा सुरू केली होती. तेवढ्यावरच न थांबता त्यांनी आपल्या कार्यकाळामध्ये 18 मुलींच्या शाळा सुरू केल्या. मात्र नंतरच्या काळात या शाळा बंद पडल्या. असं असलं तरी फुले यांनी सुरू केलेली जुन्नरच्या ओतूर इथली मुलींची चौथी शाळा 175 वर्षानंतरही आज ज्ञानदानाचं काम करते. बघूया त्या संदर्भातला एक Specialreport.
राज्यात मुलींच्या शिक्षणासाठी पुढाकार घेत Mahatma Phule आणि Savitribai Phule यांनी मुलींसाठी शाळा सुरू केली. पुण्याच्या भिडेवाड्यात Mahatma Phule यांनी मुलींची पहिली शाळा सुरू केली. पुण्यासोबत पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागातही महात्मा फुलेंनी मुलींच्या शाळा सुरू केल्या. यातील काही शाळा बंद पडल्या असल्या तरी जुन्नर तालुक्यातील ओतूरची मुलींची शाळा अद्यापही मुलींना शिकवण्याचं काम अविरतपणे करतीये.
175 वर्ष झाली, पण अजूनही या शाळेला काही थोडासा सुद्धा धक्का नाही आहे. आणि आत्ताही या शाळेसाठी पुणे जिल्हा परिषदेने जवळजवळ 48 लाख रुपयाचा निधी दिला आहे आणि या शाळेचे कौलं, पत्रे वगैरे बदलून त्याचं पुन्हा रिनोव्हेशन करणार आहोत आणि ही शाळा सुस्थितीत आणण्याचा सगळे प्रयत्न करतो.
Mahatma Jyotiba Phule यांनी एकूण 18 शाळा सुरू केल्या. त्यातील ओतूरची ही शाळा गेल्या 177 वर्षांपासून अविरत ज्ञानदानाचं काम करतीये. महात्मा फुलेंचे सत्यशोधक समाजातील सहकारी भाऊ कोंडाजी डुंबरे पाटील यांच्या सहकार्यानं ही शाळा उभी राहिली. आजही या शाळेत मुलींचे चौथीपर्यंतचे वर्ग भरतात. पुणे जिल्हा परिषदेच्या वतीनं ही शाळा चालवली जातीये.
सर्व ज्ञानदानाने अतिशय सुसज्ज आणि संपन्न असे या ठिकाणी विद्यार्थी घडतात आणि विद्यार्थिनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अगदी घडलेले आहेत, चांगले संस्कार झालेले आहेत.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे Savitribai Phule इथं ओतूरमध्ये राहिलेल्या आहेत, प्लेगच्या साथीमध्ये राहिलेल्या आहेत. आणि त्याच्यामध्ये त्यांनी एकूण जे 18 शाळा काढला त्यात 1848 साली जी चौथी शाळा काढली ती ओतूरमध्ये काढली. त्याच वास्तूमध्ये आपण आता उभे आहोत. तर त्या वास्तूची बांधणी भक्कम आहे.
आज ओतूरची ही शाळा सुरू असली तरी तिची अवस्था म्हणावी तितकी चांगली नाहीये. ही शाळा म्हणजे केवळ वर्गखोल्या नाहीत, तर स्त्री शिक्षणासाठी केलेल्या संघर्षाचं प्रतीक आहे. त्यामुळे हा वारसा नेटानं जपायला हवा, तो दिमाखात उभारायला हवा. हेमंत चापुडेसह ब्युरो रिपोर्ट, झी 24 तास, जुन्नर, पुणे.